मुलाला नोकरी लावून देण्याच्या उद्देशाने फिर्यादी महिलेकडून तब्बल चौदा लाख पन्नास हजार रुपयांची मागणी केली. यात महिलेला बनावट ऑर्डर दिल्याचे लक्षात येताच महिलेने सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठून तक्रार दाखल केली. यात पोलिसांनी amravati सह मुंबई बीडीओ व असे एकूण आठ जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आले आहे.
amravati राहणाऱ्या फिर्यादी महिलेच्या मुलाला नोकरी लावून देण्याच्या उद्देशाने amravati त राहणाऱ्या इसम आणि महिलेने नोकरीच्या पदासाठी बोलणी केली. यात फिर्यादी महिलेसोबत आरोपीची आधीपासूनच ओळख असल्याने त्याच्यावर तिचा विश्वास बसला. फिर्यादी महिलेने आरोपीला रूपकला अपार्टमेंट येथील फ्लॅट नंबर बारा खापर्डे बगीचा येथे चौदा लाख पन्नास हजार टप्प्याटप्प्याने दिलेत. काही दिवसांनी महिलेने नोकरीकरिता विचारणा केली असता तिला मुलाच्या नावाने आयकर विभागाचे बनावट जॉईंट ऑर्डर दिलेत. मात्र हेच ऑर्डर बनावट असल्याचे लक्षात येताच महिलेने एक सप्टेंबर दोन हजार एकोणीस वर्षी सिटी कोतवाली पोलीस स्टेशन गाठले. यात सिटी कोतवाली पोलिसांनी पूर्ण चौकशी अंती एकवीस जून दोन हजार चोवीस रोजी आठ जणांविरुद्ध गुन्हे दाखल केलेत. यात शेगाव रहाटगाव मार्गावरील अंबा भगवान अपार्टमेंट राहणारे संदीप रमेश बाजड यांच्यासोबत असलेली एक महिला, नसीरुल्ला शहा राहणार amravati, कामिल मोहसिन, नीरज पांडा कदम राहणार खार रोड मुंबई आणि एक बीडीओ असे आठ जणांविरुद्ध कलम चारशे वीस, चारशे पासष्ट, चारशे अडुसष्ट, चारशे एकाहत्तर, एकशे वीस ब अंतर्गत गुन्हे दाखल केले आहेत. आता या प्रकरणाचा सिटी कोतवाली पोलीस उपनिरीक्षक अजय यादव तपासात लागले आहेत.